जर लक्षात आलं बघितलं आपण तर मागच्या 10 वर्षामध्ये तब्बल 7.5 वर्ष झालं devendra fadnavis हे गृहमंत्री म्हणून कामकाज करत आहेत, पण गेल्या 7.5 वर्षामध्ये महिला अत्याचाराच्या घटना सर्वाधिक झाल्या आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर खरंच सत्तेचा मोह नाहीये आणि वारंवार गृहमंत्री म्हणून अपयशी ठरत असतील तर devendra fadnavis साहेब आपण राजीनामा का देत नाही आहात? कारण 7.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कायद्या सुव्यवस्थेचा संपूर्णतः बोजवारा उडाला आहे. मग ते पोर्शे कारचं प्रकरण असेल, वरळीतल्या मिहीर शहाच्या पत्नीला ज्या पद्धतीने फरफटत गाडीने नेलं, काय झालं पुढे मिहीर शहाचं, त्याचं काहीच कळलेलं नाही अजूनही. या सगळ्या उरणची घटना, पनवेलची घटना, किती घटना आहेत या. किंवा वसईमध्ये दिवसाढवळ्या एका महिलेला रस्त्यावर अक्षरशः गाडीच्या पाण्याने निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या सगळ्या घटना बघता देवेंद्रजी आपण गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी ठरताय. आमची विनंती असेल, महाराष्ट्राच्या आयांची ही विनंती आहे, पालकांची विनंती आहे की आपल्याच्याने झेपत नाहीये, कृपया राजीनामा द्या आणि आमच्या लेकीबाळींच्या सुरक्षिततेच्या हमीचं काय? तुम्हाला जर खरंच लाडक्या बहिणींची काळजी आहे तर बहिणींना आश्वस्त तेव्हाच वाटेल जेव्हा बहिणींच्या लेकीबाळी सुरक्षित राहतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.